अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगलेत झालेल्या माजी सरपंचाच्या मेळाव्यात खासदार धैर्यशील माने आणि आमदार अशोक माने यांनी गाव पातळीवरील नेतृत्वाला न्याय मिळवून देण्याचा संकल्प केला. लोकप्रतिनिधी मोठेपणा मिरवण्यासाठी नसून जनतेच्या प्रश्नांवर उत्तरदायी राहण्यासाठी असतात, असं खासदार माने यांनी सांगितलं. या आश्वासनामुळे माजी सरपंचाचा विश्वास अधिक बळकट झाल्याचं दिसतं. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाणे म्हणजे मोठेपणा मिरवणे नसून न्यायाची भूमिका निभावण्यासाठी तारेवरची कसरत असते, असे मत खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केले. ते अतिग्रे तालुका हातकणंगले येथे आयोजित माजी सरपंच दिव्यांग वयोवृद्धाच्या मेळाव्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी रुईच्या माजी सरपंच मनीषा शिंदे होत्या.
लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाणे म्हणजे मोठेपणा मिरवणे नसून न्यायाची भूमिका निभावण्यासाठी तारेवरची कसरत करणे, असे मत खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केले. ते अतिग्रे येथे आयोजित माजी सरपंच दिव्यांग वयोवृद्धाच्या मेळाव्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी रुईच्या माजी सरपंच मनीषा शिंदे होत्या. पुढे बोलताना खासदार माने म्हणाले, राजकारण हे चांगल्या माणसांचे काम नाही असे बोलले जाते, मात्र ते सुधारण्याचे काम आपण सर्वजण करत आलो आहोत. लोकशाहीमध्ये निवडून दिलेल्या प्रत्येकाला कान धरून जाब विचारण्याचा अधिकार मतदाराला आहे. गावगाड्यामध्ये काम करत असताना सरपंच व ग्रामपंचायत सदस्य महत्त्वाचे असतात, त्यामुळे आजी माजी सर्व सरपंचांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका खासदार म्हणून माझी आहे. तर आमदार अशोकराव माने म्हणाले, माजी सरपंचाच्या विविध मागण्यांची दखल मी घेतलेली आहे. या सर्व मागण्या येणाऱ्या अधिवेशनात मांडणार असून माजी सरपंचाच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचे आमदार माने यांनी सांगितले. यावेळी राज्य अध्यक्ष प्रमोद कदम, मंगलराव माळगे, शिरीष देसाई, महिला प्रदेश अध्यक्षा सानिया सुतार, संस्थापक जयसिंग कांबळे, जिल्हा अध्यक्ष अनिल शिरोळकर, जिल्हा महिला अध्यक्षा मंगल मिंचेकर, कार्याध्यक्ष संदीप सूर्यवंशी, रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर, मुडशिंगीचे सरपंच गजानन जाधव यांच्यासह जिल्ह्यातील दोनशेहून अधिक माजी सरपंच व सदस्य उपस्थित होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक अध्यक्ष ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांनी तर आभार जयसिंग कांबळे यांनी मानले.
त्याला संधी मिळाली नाही तर काही वेळा थांबतो, संधी मिळाली की परत ॲक्सिलरेट करतो. संधी अभावी काही लोक या ठिकाणी स्पर्धेमधनं बाजूला जातात. मी या ठिकाणी मुद्दामून सांगेन, याच तालुक्यानं लोकशाहीची शिखरं पाहिलेली आहेत. देशाच्या राज्यघटनेवर ज्यांची स्वाक्षरी होते ते देशभक्त रत्नाप्पा कुंभार हे आपल्या जिल्ह्यातले त्या ठिकाणी आहेत. ज्यांनी घटना लिहिली बाबासाहेब आंबेडकर साहेब, त्याच्यावर स्वाक्षरी असल्याचा सन्मान आपल्या एका भूमिपुत्राला, स्वतंत्रवीराला मिळाला आणि त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. मला अभिमान आहे की मी ज्या कुटुंबामध्ये जन्माला आलो ते कुटुंब ग्रामपंचायत सदस्य म्हणून माने साहेबांनी स्वतःच्या कारकिर्दीची सुरुवात केली. एका छोट्याशा गावचा ग्रामपंचायत सदस्य, त्याच गावचा उपसरपंच, सरपंच, तालुक्याचा पंचायत समिती सदस्य, उपसभापती, सभापती, जिल्हा परिषदेचा सदस्य, जिल्हा परिषदेचा शिक्षण सभापती, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष आणि पाच वेळचा लोकसभेचा खासदार म्हणून त्या ठिकाणी त्यांनी जी कारकिर्दी मिळवली, ही निव्वळ जनतेच्या जीवावर. कुठला साखर कारखाना अजूनही नाही आहे आमचा, ना कुठली सूतगिरणी आहे, ना दूध संघ आहे. एक माणूस ज्यावेळी आपलं आयुष्य दुसऱ्यासाठी व्यतीत करायचं ठरवतो त्यावेळी समर्पित भावनेनं त्या ठिकाणी तो पुढे जात राहतो आणि कसल्याही पद्धतीची वादळं आडवी आली तर त्याचं पाठीमागं या ठिकाणी वळून पाहत नाही. त्यांच्या पुण्याईनं तिसऱ्या पिढीपर्यंत मानेसाहेब आम्हाला या ठिकाणी ही धुरा.
To a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political, liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of individual and the unity and integrity of the nation. In our Constitution Assembly this twenty-sixth day of November nineteen forty-nine, in hereby adopt, enact and give to ourselves this Constitution. Jai Hind.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.